महाराष्ट्र राज्य बहुजन विकास श्रमिक संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंती उत्सवाचे औचित्य साधून जयंती उत्सवासोबतच बहुजन विकास श्रमिक संघटनेचा चौथा वर्धापन दिन व विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गुणगौरव सोहळा सिन्नर शहरातील सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बुधवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे बहुजन विकास श्रमिक संघटनेचा चौथा वर्धापन दिन सोहळा व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अठ्ठ्याण्णववी जयंती तसेच विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गुणगौरव सोहळा महाराष्ट्र भूषण राज्यस्तरीय पुरस्कार विजेते संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर दोडके यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या सोहळ्याची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेच्या पूजनांनी करण्यात आली. यानंतर संस्थापक अध्यक्ष मनोहर दोडके यांनी प्रस्तावनेतून संघटनेच्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली.
ही सामाजिक काम करत असते. आपल्या संघटनेच्या माध्यमातून जर सांगायचं झालं तर कित्येक लोकांना आपण, ज्या लोकांची रेशन कार्ड नाही अशा लोकांना माहिती नाही कसं काढलं जातं, आपण स्वतः तिथे गेलो, आपण त्यांना सांगितलं अशा अशा पद्धतीने रेशन कार्ड काढलं जातं, आपण त्यांना रेशन कार्ड काढण्यासाठी तिथे गेलो, त्यांचे फॉर्म भरून दिले, त्यांना मदत केली. त्याचबरोबर जातीचे दाखले असेल, कारण खूप लोक असे आहेत की ते ग्रामीण भागामध्ये राहतात, त्यांना कुठून कसे दाखले काढायचे माहिती नाही. अशा लोकांसाठी आपण शिबिरं भरवतो, आपल्या शिबिराच्या माध्यमातून त्यांना जातीचे दाखले वगैरे आपण काढून देतो. त्याचबरोबर दवाखान्याचा काही प्रश्न असेल, इतर काही मूलभूत गरजांचे काही प्रश्न असेल तर आपली संघटना ही रात्र आणि दिवस त्यांच्यासाठी धावत असते. याचबरोबर सांगायचं जर झालं तर आमचे पदाधिकारी सुद्धा दिवस रात्र या संघटनेच्या माध्यमातून समाजसेवेसाठी प्रयत्न करताय, प्रयत्न करत राहतील. आज या ठिकाणी आपण बहुजन विकास श्रमिक संघटनेचा चतुर्थ वर्धापन दिन साजरा करत आहोत आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अठ्ठ्याण्णवी जयंती साजरी करत आहोत. आज या व्यासपीठावरती बोलत असताना मला आज कर्मवीर भाऊराव पाटलांची आठवण येते. कर्मवीर भाऊ भाऊराव पाटील म्हणत, एक वर्षाची तयारी करायची असेल तर धान्य पेरा, वीस ते चाळीस वर्षाची तयारी करायची असेल तर झाडे लावा, आणि शेकडो हजारो वर्षांची जर तयारी करायची असेल तर माणसं जोडा. आज या ठिकाणी आपण महापुरुषांची जयंती साजरी करत आहोत. आज या भारत देशामध्ये अनेक कोट्याधीश लोक आहेत, होऊन गेलेले आहेत, कित्येक उद्योगपती आहेत मोठमोठी होऊन सुद्धा गेलेले आहेत, परंतु परंतु या व्यक्तींची कोणीही जयंती व पुण्यतिथी साजरी करत नाही.
पुण्यतिथी जयंती साजरी केली जाते ती समाजासाठी अहोरात्र झटणाऱ्या व्यक्तींची, समाजामध्ये काम करणाऱ्यांची आणि समाजसेवेचं रोज हाती घेऊन रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र रात्र करणाऱ्या व्यक्तींची. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर राष्ट्रसंत, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांनी रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, आपलं सर्व जीवन यांनी आपल्या समाजसेवेसाठी व्यतीत केलं.